हळदीच्या रूपात पार्वतीच्या अंगाला लावलं गेलं. आणि आता आता लग्न घटिका समीप आली. नारायण नारायण.
सनई चौघडा वाजू लागला.
कैलासावरून वरात निघालं.
भस्म विभूषित mahadev माझ्यावर विराजमान झाले.
आणि कोण कोण आलं? श्री हनुमंत स्वतः सूर्यरूपी श्रीराम घेऊन आले. देव, सर्प, गंधर्व, विद्याधर इत्यादी देव देवता जमा झाले. पृथ्वीवर वेदांच्या अधीन असलेले गण म्हणजेच भूत, प्रेत, पिशाच हे कैलासावर जमा झाले आणि निघाली श्री महादेवांची वरात.
वाजत गाजत वरात निघाली लग्न मंडपाकडे.